Nandurbar नगरपालिका दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झाला आहे. त्यानुसार शिवसेना एकनाथ शिंदे गटच्या उमेदवार रत्ना रघुवंशी यांनी नगराध्यक्ष पदावर मोठा विजय मिळविलाय. रत्ना रघुवंशी यांनी भाजपचे उमेदवार अविनाश माडी यांचा अकरा हजार शंभर मतांच्या मोठ्या मताधिक्यांनी विजय मिळवलाय. यावेळी शिवसेनेच्या एकोणतीस, भारतीय जनता पार्टीच्या आठ तर एमआयएमचे चार नगरसेवक विजयी झाले. शिवसेनेचे नगराध्यक्ष रत्ना रघुवंशी व एकोणतीस नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी झाल्यामुळे शिवसेनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. आमदार आमशा पाडवी, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राम रघुवंशी तसेच विजयी उमेदवारांनी व शिवसैनिकांनी ढोल, ताशे व गुलालाची उधळण करत नंदुरबार नगरपालिकेचा विजय साजरा केला. शिवसेना शिंदे गटाला नगरपालिकेत प्रचंड बहुमत मिळाले. त्यांनी स्पष्टपणे बहुमत मिळवत एकोणतीस जागा जिंकल्या आहेत. निवडणुकीत भाजपाला अपेक्षेप्रमाणे फार मोठे यश मिळाले नाही. त्यांना फक्त आठ जागांवर विजय मिळवता आला. एमआयएमने चार जागा जिंकून आपले प्रतिनिधित्व वाढवले, जो नंदुरबार नगरपालिकामधील महत्त्वाचा बदल मानला जात आहे. रत्ना रघुवंशींच्या विजयाने शिंदे गटाच्या राजकीय ताकदीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे.